नमस्कार, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आहे. ई केवायसी संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे, कारण आता तुम्हाला ई केवायसी करते वेळेस कोणताही प्रॉब्लेम येणार नाही याची दखल महिला व बालविकास मंत्री यांनी घेतली. आता तुम्ही तुमचं ई केवायसी अगदी सुलभरित्या करू शकता. यापूर्वी केवायसी करते वेळेस एरर येऊन unable to send O T P किंवा were experiencing high traffic, try again later अशा प्रकारचा किंवा हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही असे मेसेज येत होते. ओ टी पी येत नव्हता, केव्हा केव्हा ओ टी पीचा बॉक्स देखील दाखवत नव्हता. आता हे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. त्याकरिता काही महत्त्वाच्या सूचना आल्या आहेत, त्या कोणत्या आहेत त्या आपण पुढे पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. आता यावर महिला व बाल विकास मंत्र्यांनी ट्विट करून काय म्हटलं आहे ते आपण पाहूया. तर येथे पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री अदिती ताईंनी ट्विट करून काय म्हटलं आहे. त्याचबरोबर वर तुम्ही पाहू शकता, हे ट्विट त्यांनी अजित पवार यांना देखील शेअर केलं आहे. आता त्या म्हणतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई केवायसी करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे एरर दाखवतोय, ओ टी पी येत नाही, केव्हा केव्हा ओ टी पीचा बॉक्स देखील दाखवत नाही. आता या संदर्भात पुढे ते काय म्हणतात, महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. म्हणजे आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता I T department यावर आता काम करत आहे. पुढे त्या लिहित आहेत, लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. म्हणजे मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन देते. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी अजून ई केवायसी केलं नाही त्यांचे सर्व प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होतील, परंतु याकरिता काही कालावधी लागेल. जसा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळविण्यात येईल. तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.